भाजपा दिव्यांग विकास आघाडीच्या वतीने आज जागतिक अपंग दिनानिमित्त दिव्यांग बांधवांना ब्लँकेट वाटप व फराळ वाटप करण्यात आलं. यावेळी रेश्माताई हिरे, महिला मोर्चाच्या शहर अध्यक्षा सोनालीताई ठाकरे, न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्ष यमुनाताई घुगे, महिला मोर्चाच्या अध्यक्ष अर्चनाताई दिडो दिडोरकर, सिडको मंडल एकचे सरचिटणीस डी बी राजपूत, दिलीप देवांग, परमानंद पाटील, श करण शिंदे, उत्तम काळे, दशरथ गांगुर्डे, रोहन कानकाटे, बाबूराव घुगे, जान्हवी बिरारी, विठाबाई पगार, छाया परेवाल सह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रेशमीताई हिरे यांनी मनोगत व्यक्त करताना असं म्हटलं की बाळासाहेब घुगे यांचं काम चांगल्या माणसाला लाजवेल असं आहे व दिव्यांग बांधवांना शुभेच्छा दिल्या. राजपूत सर यांनी दिव्यांग दिनाचं महत्त्व सांगितलं आणि बाळासाहेब यांचं कार्य बघून आम्हाला समाधान वाटले. बाळासाहेब घुगे पाटील घुगे आपले मनोगत व्यक्त करताना असे म्हटले की आम्हा दिव्यांग बांधवांची पेन्शन वाढवून द्यावी व माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत दिव्यांग बांधवांची सेवा करेल. तसेच सीमाताई हिरे यांच्याकडे पाठपुरावा करून दिव्यांग बांधवांना घरकुल व पेन्शन वाढवून घेईल. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रंगनाथ दरगुडे यांनी केलंय, तर आभार प्रदीप केकाने यांनी मानले. मोठ्या संख्येत दिव्यांग बांधव त्याचबरोबर परिसरातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आमचे बंधू श्री बाळासाहेब घुगे यांनी जो दिव्यांग बांधवांचा कार्यक्रम केला तो अतिशय खनीय होता. त्यासाठी मी खास गंगापूर रोडवरून त्यांच्या कार्यक्रमासाठी हजर राहिलो. त्यांना मी माझ्या वतीने चांगल्या शुभेच्छा देऊन असाच दरवर्षी कार्यक्रम करावा, काय लागेल ते मी सहकार्य करायला तयार आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही भारतीय जनता पार्टी आणि न्यू विकलांग बहुमती संस्थेच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आमच्या सर्वांच्या नेत्या रेश्मीताई हिरे, महिला मोर्चाच्या शहर अध्यक्षा सोनालीताई ठाकरे, महिला मोर्चाच्या मंडल अध्यक्ष अर्चनाताई दिंडोरकर, जानीताई बिरारी, सीताताई पगार, मंडळ सरचिटणीस राजपूत सर, आम्हाला काही मदत करणारे दिलीपभाऊ देवाण, बाबूराव दादा घुगे, प्रदीप साहेब केकाने, पिंटूभाऊ काळे, करण शिंदे, दशरथ गांगुडे आणि सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी उपस्थित झाले. यांना या सर्वांना सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमाला आले त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आजचा हा कार्यक्रम माझे एकदम जवळचे मित्र दरगुडे साहेब हे कायमस्वरूपी माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला मला सहकार्य करतात, ते पण आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही संस्थेच्या वतीने मनापासून स्वागत.
जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत दिव्यांग बांधवासाठी अहोरात्र मी करे प्रयत्न करीत राहीन. त्यांच्या काय शासकीय योजना असतील त्या त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. आजपर्यंत भाजपा दिव्यांग आघाडीच्या वतीने एक हजार दिव्यांग बांधवांना संजय गांधी या योजनेचे पेन्शन मंजूर केली. पाचशे दिव्यांग बांधवांना महा नाशिक महानगरपालिकेचे पेन्शन तसेच पिवळे रेशन कार्ड मिळवून दिले आहे. फक्त आमची एकच सर्व दिव्यांग दिव्यांग बांधवांची इच्छा आहे की महाराष्ट्र शासनाने जशी लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले तसे आमच्या सर्व दिव्यांग बांधवांना तीन हजार रुपये महिना द्यावा आणि नाशिक महानगरामध्ये घरकुल योजना राबवावी. म्हणजे आमचे दिव्यांग बांधव पूर्ण तिथे जर काही काम करून कष्ट करून येतील आणि त्या झोपड्यामध्ये राहतील, हीच अशी मी सीमाताईला विनंती करतो. आजपर्यंत माझ्या एका हाकेला साथ देऊन जे दिव्यांग बांधव या ठिकाणी येतात, कोणताही कार्यक्रम असो, दिवाळी फराळ असो, वंजार समाज भूषण सोहळा असो, काही जयंतीचा कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रमाला दिव्यांग बांधव मी फक्त आवाज दिला या ठिकाणी उपस्थित राहतात, त्यांचे पहिले मनापासून आभार मानतो. आणि सालाबादप्रमाणे यंदाही भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास आघाडीच्या वतीने जागतिक अपंग दिवसाचा कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी घेतला. या कार्यक्रमाला
डिसेंबर जागतिक अपंग दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीचे दिव्यांग विकास आघाडीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष श्री बाळासाहेब घुगे यांनी आयोजित केलेला कार्यक्रम व या कार्यक्रमाचे स्वरूप दिव्यांग बांधवांना ब्लँकेट वाटप आणि विद्यमान आमदार सीमाताई हिरे या तिसऱ्यांदा भरघोस मताने विजयी झाल्याबद्दल त्यांचा सत्कार सोहळा इथे आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला सर्व मंडळाचे, प्रभागाचे, वार्डातले भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे सर्व दिव्यांग बांधव उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न करण्यात आलेला आहे. दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खरंच एक कौतुक होतं की बाळासाहेब घुगे आणि त्यांच्या अर्धांगिनी यमुनाताई घुगे यांच्यामध्ये एक वेगळीच दैविक शक्ती आहे की जे ह्या दिव्यांगांचा आनंद खुणखुणून बाहेर कसा काढायचा, त्यांना कसं आनंदी ठेवायचं हे वारंवार ते प्रयत्न करत राहतात आणि यशस्वी होत राहतात.
जसे सहकार्य केलं तसं करीत राहू. आजच्या या कार्यक्रमाला आपल्या मंडळातील भरपूर लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये महिला मोर्चा अध्यक्ष अर्चनाताई दिंडोरकर, शहराच्या अध्यक्ष चुकून झालं, शहराच्या अध्यक्ष मह सोनालीताई ठाकरे, आमच्या माझी बहीण जानीताई गिराणी, गीताताई पगारे, छायाताई परिवार, इकडे पिंटूभाऊ काळे, गांगुले साहेब आहे, परमानंद पाटील आहे, आमचे बंधू बाबूराव घुगे ही या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं बी दिव्यांग बांधवांच्या वतीने स्वागत करतो. आणि तुम्ही सर्वजणांनी वेळात वेळ काढून आमच्या दिव्यांग दिनाच्या आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांच्या वतीनं तुमचे सर्वांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी जागतिक दिव्यांग दिवस तसेच आपल्या नाशिक पश्चिमचे आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांच्या सत्कार समारंभासाठी आयोजित या बाळासाहेबांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व दिव्यांग बांधव आणि आमचे पदाधिकारी, आज दिव्यांग दिनानिमित्त मी आपल्याला पहिलं प्रथम सर्वांना शुभेच्छा देतो. आणि बाळासाहेब कार्यक्रम राबवत असतातच, अनेक योजना ते राबवतात, त्यांनाही काही सहकार्य लागलं नक्कीच आम्ही त्यांना सहकार्य करतोच. यापुढेही आपल्याला काही मदत लागली, बाळासाहेबांना तर गरज असतेच, पण ते खरं तुमच्यासाठी करतात आणि त्यांच्या माध्यमातून काहीतरी पुण्याचं काम आमच्याकडून होत राहतं. जेव्हा जेव्हा त्यांनी मला सहकार्याची मागणी केली, मी त्यांना कधीच नाही म्हटलेलं नाही. असो एक भाग आहे, एक सामाजिक भाग आहे हा, तो आपण करतच असतो, त्यात ते फार मोठेपणा नाही आहे. तसेच आपल्या जे आपल्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो की आपण यावेळेस भारतीय जनता पार्टीला आणि तसेच सीमाताईला या यावेळेस भरघोस मतांनी पुनश्च निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो. यानंतरही आपल्याला काही अडचण असल्यास नक्कीच मला किंवा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना काही तुम्हाला अडचण असल्यास तर सहकार्याची भावना नक्कीच आम्ही ठेवू. मला.
त्याचप्रमाणे मंडल अध्यक्ष अर्चनाताई दिंडोरकर, त्याचप्रमाणे ईशाताई, त्याचप्रमाणे विधानसभा प्रमुख आमच्या परिवालताई, त्याचप्रमाणे जान्हवीताई, त्याचप्रमाणे रेखाताई, त्याचप्रमाणे बांधव आमचे सगळ्यांना छान मार्गदर्शन करतात असे राजपूत सर, राजपूत सर, त्याचप्रमाणे घुगेताई, आमचे परमानंद भाऊ, त्याचप्रमाणे काळे भाऊ आमचे आणि बाळासाहेब काका आणि गांगुर्डे काका, सगळ्यांचा आणि इथे जमलेले उपस्थित असलेले सगळे दिव्यांग बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण दोन कार्यक्रमासाठी आलेलो आहे. एक तर आपल्या पश्चिमच्या आणि लाडक्या आमदार आपल्या सीमाताई हिरे या भरघोस मतदानाने मतांनी निवडून आलेले आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त श्रेय हे सगळ्याच पश्चिम विधानसभा मध्ये असलेल्या लोकांचं आहे, ज्यांनी ताईंना अतिशय आनंदाने आणि भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे आणि ताईंनी हायट्रिक केलेली आहे. तुमच्या पाठीशी जशा ताई उभ्या राहतात तशाच आमच्या पण पाठीशी ताई नेहमी खंबीरपणे उभ्या असतात. त्याचप्रमाणे बाळासाहेब हे नेहमीच कुठल्या ना कुठल्या कार्यक्रम घेत असतात. दिवाळीचा फराळ वाटप असो किंवा ब्लँकेट वाटप असो, वेगवेगळे का कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करत असतात आणि तुम्हाला कुठल्या ना कुठल्याही प्रकारे मदत करत असतात. ते अतिशय धडाडीचे कार्यकर्ते आहेत. आणि मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छिते की ज्याप्रमाणे यांनी तर सविस्तर आमच्या राजपूत सरांनी तुम्हाला खूप छान आणि सविस्तर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि आता कुठल्याही प्रकारचा तुमचा जास्त वेळ न घेता मी तुम्हाला दिव्यांग दिनांच्या खूप खूप
जागतिक अपंग दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आजचा कार्यक्रम जागतिक अपंग दिनानिमित्त सर्व दिव्यांग बांधवांना ब्लँकेट वाटप आणि नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे या तिसऱ्यांदा प्रचंड मतांनी निवडून आल्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार या ठिकाणी आपण ठेवला होता. परंतु ताई ताईंचा मुंबईला काम असल्यामुळं त्या मुंबईला गेलेल्या आहेत. त्यांच्याऐवजी त्यांच्या कन्या रेशमीताई या ठिकाणी आपल्याला उपस्थित झाल्या लाभलेल्या आहेत पाहुण्या, त्यांच्या त्यांचा आपण सत्कार करू. कार्यक्रम हा आपला दरवर्षीप्रमाणे यंदा बी आहे, पण त्यावेळेस थोडा छोटासा की आपण केलेला आहे. गेल्या वर्षी आपण चित्राताई वाघसारखे मोठाले परदेशातून माणसं मागवले होते, पण यावर्षी वरती सरकार बनवण्याचे जे काम प्रक्रिया चालू असल्यामुळं वरून कुणी येणार नाही म्हणून आपण कार्यक्रम छोटा घेतला आहे. पुढल्या वर्षी याच्यापेक्षा डबल मोठा घेऊन येऊ. आता या ठिकाणी मला एकच सांगायचं फक्त ताई, तुम्हाला सांगायचं, जसं आपल्या सरकारने आता ताई मंत्री होणार आहे उद्या परवा, फक्त ताईला मला एकच सांगा का आमच्या दिव्यांग बांधवांना जशा लाडक्या बहिणीला पंधराशे केलं, आमच्या काही याच्यामध्ये दिव्यांग महिला आहेत त्यांना बी पंधराशे, पण ते पंधराशे आम्हाला काय पुरत नाही, त्यामुळे आम्हाला आणखी पंधराशे रुपये वाढवून तीन हजार रुपये करा आणि
शांत बसा. हो, ते बंद कर. शांत बसा.
एकवीसशे करणार आहे ना.
एकवीसशे करणार.
आज तीन डिसेंबर म्हणजे जागतिक अपंग दिवस असा आपण पूर्ण जगभरात साजरा करत असतो. खरं तर हा दिवस अ, सर्व अपंगांना एक अ, ऊर्जा देण्याकरता आहे. एक त्यांचं अ, आपण म्हणतो त्यांचा सत्काराचा हा दिवस असतो. आणि ह्याच निमित्ताने आमचे भारतीय जनता पार्टी दिव्यांग आघाडीचे अ, बाळासाहेबजी घुगे, त्याचबरोबर आमच्या घुगेताई या कायम अ, चांगलं काम करणाऱ्या दाम्पत्याने आज देखील सर्व या परिसरात जे दिव्यांग आहेत त्यांना ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आज दिव्यांग दिवसाच्या निमित्ताने ठेवलेला आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमलेलो आहोत. आमच्या अध्यक्षताई आहेत, त्याचबरोबर नगरसेवक आहेत, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जमलेलो आहोत. खूप छानसा कार्यक्रम आज त्यांनी इथे घेतलेला आहे. या निमित्त सर्व दिव्यांग आमच्या सगळ्या लाभार्थ्यांना एवढंच सांगेन की खूप चांगलं काम महायुतीच्या सरकारने अडीच वर्षात केलं आणि आपल्यासाठी पुन्हा एकदा महायुतीचं सरकार हे आलेलं आहे. तर त्यानिमित्त पुढे देखील जे जे काही कामं किंवा जी काही योजना यांच्यापर्यंत पोहोचवायच्या असतील दिव्यांगांपर्यंत, तर आम्ही सगळेजण कायम त्यांच्याकरता काम करू. त्याशिवाय त्यांच्यासाठी काही निधी जो उपलब्ध झालेला आहे त्याच्यातनं त्यांना व्हीलचेअर असेल, त्यांच्या उपयोगी वस्तू असतील, काही मशीन असतील, हे सगळं आम्ही सीमाताईंच्या माध्यमातून त्यांना उपलब्ध करून देऊ असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. खूप चांगला कार्यक्रम बाळासाहेब घुगे यांनी आज घेतला, त्याबद्दल मी त्यांचं खूप.
दिव्यांग दिनाच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेले या भागाचे नगरसेवक दिलीपजी देवांग, त्याचबरोबर आमच्या महिला आघाडीच्या शहराच्या सरचिटणीस सोनालीताई ठाकरे, आमचे सरचिटणीस राजपूत सर, त्याच्यानंतर आमचे धडाडीचे कार्यकर्ते परमानंदजी पाटील, गुड्डूभाऊ काळे, गांगुर्डे काका, करणजी शिंदे, त्याचबरोबर महिला मोर्चाच्या आमच्या सर्व सगळ्या पदाधिकारी, अध्यक्ष अर्चनाताई दिंडोरकर, पगारे मावशी, आमच्या विधानसभा प्रमुख छायाताई, त्याचबरोबर ललिताताई, सुलेखाताई, मी सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करते आणि एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया बाळासाहेब बाळासाहेब घुगे आणि घुगे मावशींसाठी, कारण की खूप चांगला कार्यक्रम त्यांनी आज दिव्यांग दिनाच्या निमित्ताने आज इथे आयोजन केलेलं आहे. खरं तर दिव्यांगाचा अर्थ काय होतो, ज्यांच्या अंगात दिव्य गुण असतात त्यांना दिव्यांग असं म्हणतात. आणि आज आपण बघतो की बरेच लोक आहेत की ज्या ज्यांच्यामध्ये थोड्याफार काही डिसेबिलिटीज असतात, परंतु आपण म्हणतो ना की देवच देवच घेतो आणि देवच देतो. त्याच्यामुळे आपण बघतो की एखादा जर आंधळा व्यक्ती असतो तर त्याला जास्त त्याचे इन्स्टिंक्ट शार्प असतात. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये पण काही ना काही एक वेगळी दैविक शक्ती आहे, ज्याच्यामुळे तुम्ही आज म्हणजे तुम्ही इथपर्यंत तुमचं आयुष्य इतक्या चांगल्या प्रकारे जगताय. आणि तुम्हाला माहितीच आहे की आपले जे आघाडीचे अध्यक्ष आहे बाळासाहेब घुगे हे कायमच काही ना काही कार कारणानिमित्त आणि काही ना काही वेगळे उपक्रम आपल्या सगळ्या दिव्यांग बांधवांसाठी कायम घेत असतात. त्यामुळे त्यांचं पण खूप मनापासून कौतुक केलं पाहिजे. मी सगळ्यांना दिव्यांग दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. आपलं आजपर्यंतचं आयुष्य तर तुम्ही चांगलं जगलेलेच आहात सुखात, परंतु पुढे सुद्धा एक आमच्या सगळ्यांकडनं तुम्हाला जी काही मदत लागेल, आत्ताच आपण बघतो की आपल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा सीमाताईंवरती विश्वास ठेवला आहे. ताईंना तुम्ही तिसऱ्यांदा भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. तर त्याच निमित्ताने बाळासाहेब यांना मी सांगेन की आपण जर दिव्यांगांसाठी काही व्हीलचेअर वाटप असले किंवा त्यांच्या उपयोगी वस्तूंचा जर आपल्याला काही पाठपुरावा करून मंत्रालयातनं त्यांना जास्तीत जास्त काही कानाचे मशीन असतील, व्हीलचेअर असतील किंवा वॉकर असतील, असं जर आपण काही आपल्या शासनातर्फे त्यांना देऊ शकलो तर नक्कीच आपण पुढे ताईंच्या मार्फत जेवढे आपल्या मतदारसंघात दिव्यांग बंधू असतील त्यांना आपण जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करू. हो, वार्षिक निधी त्याच्यासाठी दहा लाख रुपये असतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला पण सांगेन की आपल्यापैकी कोणाला कसली आवश्यकता असली तर नक्कीच आम्ही सगळेजण त्याचा फॉलोअप घेऊन तुमच्यापर्यंत त्या गरजू वस्तू किंवा जे काही असेल ते आम्ही उपलब्ध करून देऊ. आज इथे सगळे कार्यकर्ते, नगरसेवक, आमच्या सगळ्या महिला आघाडीचे सगळी टीम उप उपस्थित आहे. खरं तर गेल्या पंधरा दिवसापासून जी दिव निवडणुकीची धामधूम चालू होती आणि ह्या सगळ्यांनीच खूप अहोरात्र मेहनत करून, कष्ट करून भारतीय जनता पार्टीसाठी काम केलेलं आहे. त्यामुळे एक औचित्य साधून मी त्यांचं पण खूप सगळ्यांचं मनापासून आभार मानेन की सगळ्यांनी खूप जीवाचं रान करून आपल्या ताईला निवडून दिलेलं आहे. तर तुमचे पण सगळ्यांचे खूप खूप आभार. पुढच्या पाच वर्षात आपल्याला खूप चांगली कामं ह्या पश्चिम मतदारसंघात करायची आहे. आताच आपण बघतो परवा ताईंनी सेंट्रल पार्कला पण व्हिजिट केली. लवकरच ते सेंट्रल पार्क आपल्या सगळ्यांसाठी खुलं होणार आहे. आपल्या मुलाबाळांसाठी, तुमच्यासाठी आपण लवकर ते चालू करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त आपल्या भागामध्ये जे काही अजून काही सुधारणा करायच्या असतील, काही अजून नवीन उपक्रम आणायचे असतील, रस्ते असतील, काही विस्तारा भूमिगत असतील, तुमच्या माध्यमातून आणि आमच्या इकडच्या नगरसेवकांच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त विकास कामं करण्याचा नक्कीच ध्यास करू, प्रयत्न करू. आज सीमाताई ह्या इतक्या छानशा कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकल्या नाही, त्याबद्दल मी त्यांच्याकडनं माफी मागते. त्यांना खरं तर शपथविधी आहे परवा, आपल्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे मुख्यमंत्री परवा बसणार आहेत. त्यांची विधिमंडळाची बैठक लागली होती, त्यामुळे त्या इथे येऊ शकल्या नाही, परंतु त्यांनी तुमच्या सगळ्यांपर्यंत मनापासून शुभेच्छा पोहोचवलेल्या आहे. त्यांनी तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार देखील मानले आहे. मी पुन्हा एकदा बाळासाहेब काकांचं आणि मावशींचं खूप कौतुक करते. त्यांच्याकडनं आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे की एवढं सगळं असून ते एवढे कार्यक्रम करतात, आपण किती घेतलं पाहिजे. तसं पाहायला गेलं तर आपण आम्ही तुमच्या मानाने काहीच काम करत नाही, तुम्ही खूप चांगलं काम करता आणि आम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून, ताई तर आहेच, पण मी पण तुमची मुलगी म्हणून म्हणून कायम तुमच्या पाठीशी आहे, ह्याची ह्याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि असंच काम आपण तुम्ही मिळून आम्ही आपण सगळे मिळून ह्या पश्चिम मतदारसंघात काम करू. आणि ह्याच्या पुढे पण तुम्हाला कधीही काहीही दवाखाना असेल, काही कुठलीही मदत लागली, तुम्ही फक्त आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही नक्कीच तुमच्या मदत.